चालतंय, चालतंय.
येणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्या नारायणगावमध्ये शंभूराजे युवा मंचच्या वतीनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन या मुक्ताई मंदिराच्या कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. सर्व शंभूराजे युवा मंचचे कार्यकर्ते असतील, नारायणगावकर असतील, सर्वांच्या उपस्थितीमध्ये या रक्तदान शिबिराचं उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सांगायला अतिशय आनंद वाटतो की शंभूराजे युवा मंचचे अतिशय स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी सातत्याने होत असतात. असाच एक उपक्रम आज या ठिकाणी होत आहे. सर्व रक्तदाते असतील आणि भविष्यात जर कोणाला रक्ताची गरज लागेल याच्यासाठी नक्कीच या उपक्रमाचा फायदा हा नागरिकांना होणार आहे. याच अनुषंगाने हा उपक्रम या ठिकाणी होत आहे. सर्वांना या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, सर्व नागरिकांचं आणि सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी शंभूराजे युवा मंचच्या वतीने सर्वांचं मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी अर्थसंपदा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश भाऊ मेहत्रे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी या उपक्रमात शुभेच्छा द्याव्यात.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी शंभूराजे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. निमित्त आहे जो 19 फेब्रुवारी रोजी जो शिवजयंती उत्सव साजरा मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या या ठिकाणी साजरा होतो आहे. त्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांच्या स्मरणार्थ हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
शंभूराजे युवा मंचमध्ये अनेक युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांचा नेहमी असा प्रयत्न असतो की समाजामध्ये वंचित घटकाला आपला न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून ते नेहमी त्यांची धडपड चालू असते. खरं तर रक्त हे इतकं श्रेष्ठ दान आहे की सर्वात श्रेष्ठ दान रक्तदान असं आपण सगळेजण म्हणतो. कारण ज्यावेळेस एखाद्याला एखाद्या रक्तगटाची गरज भासते त्यावेळेस तो वनवन फिरत असतो आणि या निमित्ताने जे युवक किंवा तरुण या ठिकाणी रक्तदान करतात, खरं तर त्यांचं मानावे तेवढे आभार थोडे आहेत. कारण रक्त देणंसुद्धा मोठं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. देशामध्ये जसे जवान त्या ठिकाणी आपल्या देशाचं संरक्षण करतात त्याप्रमाणे मी मानतो की जे रक्तदान करतात ते खरं तर एखाद्याला जीवन देत असतात आणि एक चांगल्या प्रकारचं कार्य त्या ठिकाणी करतायत. तर आपल्या नारायणगावमधले जे किरणजी वाजगे आहेत पत्रकार, तर त्यांनी मला वाटतं 50 वेळा रक्तदान केलेलं आहे. तर निश्चित एक ते समाजाला एक चांगली दिशा देणार आहे आणि असाच उपक्रम आपण राबवला अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि जाता जाता हेच सांगेल मी, आज आपण शंभूराजे युवा मंच या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आपल्या पश्चिम वेस त्या ठिकाणी आहे संभाजी महाराजांची, त्याचं नूतनीकरणाचं काम तुम्ही हातात घ्यावं आणि एक भव्य जशी शिवजयंती त्या ठिकाणी साजरी होते त्याप्रमाणे शंभूराजांची देखील आपली जयंती या ठिकाणी साजरी झाली पाहिजे अशा तुम्हाला एक विनंती वादा सूचना करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि हा जो स्तुत्य उपक्रम राबवला त्याबद्दल उपस्थित सर्वांच्या वतीने मी आपणास शुभेच्छा देतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंभूराजे युवा मंच या संघटनेच्या माध्यमातून आजचा हा होऊ घातलेला दुसरा कार्यक्रम आहे. आपल्या गावातील सगळी तरुण मंडळी एकत्र येऊन यांनी छत्रपतींच्या नावानं, शंभूराजांच्या नावानं ही संघटना उभी केलेली आहे आणि त्या संघटनेला साजेसं काम करण्याचा मनोदय या सगळ्या मंडळींनी घेतलेला आहे. श्रीराम जन्मभूमी न्यासाच्या वतीनं जो श्रीराम महोत्सव आणि मंदिराचं लोकार्पण सोहळा, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या या ठिकाणी झाली, त्या शुभमुहूर्तावरती सगळ्यात पहिल्यांदा जो मोठा कार्यक्रम घेतला गेला तो आपल्या नारायणगावातील श्रीराम मंदिरामध्ये अन्नदान असेल आणि त्या ठिकाणची सगळी जबाबदारी या शंभूराजे युवा मंचाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि न भूतो न असा भविष्यती असा तो त्या ठिकाणचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये जवळजवळ 13,500 लोकांनी त्या महाप्रसादाचा अन्नदानाचा त्या ठिकाणी लाभ घेतला. एवढं मोठं नियोजन नारायणगावमध्ये आजपर्यंत कधी झालं नव्हतं आणि ते यशस्वीरित्या त्या ठिकाणी शंभूराजे युवा मंचाच्या वतीनं त्या ठिकाणी आपण पार पाडलेलं आहे. सकाळी 12:30 वाजता महाप्रसादाला सुरुवात केली आणि शेवटची पंगत संध्याकाळी 11:30 वाजता संपली. म्हणजे जवळजवळ 11 तास त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी राबवला आणि त्याच दृष्टीने त्याच ठिकाणाहून प्रेरणा घेऊन प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद घेऊन नवीन नवीन कार्य समाजोपयोगी कार्य करण्यास त्या ठिकाणी सगळ्यांनी मानस केला आणि आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये महाराजांचा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना रक्तदान शिबिराचं नियोजन त्या ठिकाणी चाललं होतं आणि मधल्या काळामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यवती नामदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांचं अचानक जाणं झालं. या संयुक्तिक कार्यक्रम आपण या ठिकाणी करावा अशी सगळी या आपल्या शिवशंभू भक्तांची त्या ठिकाणी कामना झाली, मनोकामना झाली आणि आज या ठिकाणी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आपण रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करतोय शिवजयंतीच्या निमित्तानं आणि स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी, त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी हा पहिला जुन्नर तालुक्यातील कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आणि निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये म्हणजे वर्षभरामध्ये आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांना स्मृतीप्रित्यर्थ संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहे अशा प्रकारची सगळ्यांची त्या ठिकाणी एक विचारधारा सगळ्यांची समोर आली आणि प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये सामाजिक उपक्रम, लोकोपयोगी उपक्रम त्या ठिकाणी राबवावेत अशी सूचना झाल्याच्या नंतर प्रत्येक मंडळीने 21 तारखेला दशक्रिया विधीचा समारंभ संपन्न झाल्याच्या नंतर त्यानंतर येणाऱ्या वर्षभराच्या कालामध्ये त्या ठिकाणी साहेबांच्या वतीनं स्मृतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रत्येक गावागावी कार्यक्रम राबवला जाणार आहे. 21 तारखेला येवळे या ठिकाणी साहेबांच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम आहे. आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी जाणार आहोत. ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्यावेळेस आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जो रात्री नियोजनाचा भार उचलला शंभू प्रतिष्ठानने, शंभू युवा मंचाने, तो निश्चितच वाखाणण्याजोगा होता. रात्री 2:30-3 वाजेपर्यंत संपूर्ण तो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी पार पाडला. दुसऱ्या दिवशी कोणत्या प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी बाकी ठेवलं नाही. त्यामध्ये खरं पाहिलं तर शंभूराजे युवा मंचाचा अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग होता, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईल. आणि रक्तदान शिबिराच्या बाबतीत या ठिकाणी मेत्रे साहेबांनी जे सांगितलं, निश्चितच देशासाठी या रक्तदान शिबिर आपल्या देशामध्ये झाली पाहिजे. देशाच्या प्रत्येक नागरिकाला कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी अडचण येणार नाही, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची तकलीफ होणार नाही, त्या दृष्टिकोनातून रक्तपुरवठा झाला पाहिजे. कोणताही प्रसंग सांगून येत नाही, म्हणून रक्त हे आपल्याकडे स्टोअर राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येकाला त्या ठिकाणी अडचणीला सामोरं जात असताना रक्त त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. हा शुद्ध हेतू या ठिकाणी मनामध्ये घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आपण संपन्न करतोय. खरं पाहिलं तर आपण पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. प्रतिष्ठान जरी विचारमंच जरी छोटा असला तरी विचार फार मोठे आहेत आणि भविष्य काळामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आपल्याला या गोष्टी पाहायला मिळते कशा पद्धतीने या युवा मंचाचं काम चालणार आहे. या ठिकाणी मेत्रे साहेबांनी पश्चिम विषयाचा, शंभूराजांच्या विषयाचा या ठिकाणी विषय मांडला. निश्चितच शासन पातळीवरती त्या ठिकाणी वेस करण्याचं आदरणीय आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी त्या ठिकाणी पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. एक भव्य दिव्य अशी वेश आपल्या नारायणगावला आणि जुन्नर तालुक्याच्या या पश्चिम प्रवेशद्वाराला शोभेल अशी वेस करण्याचं निश्चितच त्या ठिकाणी त्यांचा मानस आहे. शासनाकडून कशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि आपल्या गावातून कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी लोकवर्गणी असेल किंवा आणखी ज्या काही गोष्टी आहेत, आपल्या विचारमंचाचे सगळे कार्यकर्ते झटून ती वेस निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे, अशा या ठिकाणी मी आजच्या शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आपल्याला आश्वासित करतो. आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला, तुम्ही सर्वांचं शंभूराजे विचार मंचाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. अशी वल्लभ शेठ बेनके यांना श्रद्धांजली आपण या ठिकाणी वाहणार आहोत. एक 2 मिनिटावरती सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचं आणि